पाकिस्तानला भारतासोबत युद्ध परवडणार नाही असं जग सांगत होतं. पाकिस्तानमधल्या लोकांचीही तीच भूमिका होती. पिठाला महागलेला पाकिस्तान भारताशी कसा भिडणार हे प्रत्येकजण बोलत होता. पण भारत आणि पाकिस्तानमधला मागच्या काही दिवसांमधला तणाव वाढवण्यासाठी ज्या गोष्टी कारणीभूत ठरल्या त्यातलं एक प्रमुख कारण म्हणजे पाकिस्तानचा आर्मी चीफ asim munir. पाकिस्तानला लष्करी उठावाचा इतिहास आहे. आधीचे आर्मी चीफ परवेज मुशर्रफ, जिया उल हक यांच्याप्रमाणे मुनीरलाही लष्करी उठाव करून पाकिस्तानवर वर्चस्व मिळवायचं होतं असं सांगण्यात येतं. भारतावर हल्ला करायचा, मग भारत त्याचं प्रत्युत्तर देईल. पण पाकिस्तानची लढण्याची क्षमता नसल्यानं राजकीय अस्थिरता निर्माण होईल. याचा फायदा घेऊन लष्कराच्या मदतीनं देशावर ताबा मिळवता येईल या विचारसरणीनं मुनीर काम करत असल्याचं सांगण्यात येतं. त्यासाठी दोन हजार बावीसमध्ये आर्मी चीफ म्हणून नियुक्त झाल्यापासून मुनीरची भूमिका पाकिस्तानच्या सरकारमध्ये स्वतःची ताकद वाढवण्याची आणि अलीकडच्या काळात भारत पाकिस्तान संघर्ष वाढवण्याची राहिली. दरम्यान पहलगाममध्ये हल्ला झाला. मुनीरचा कट्टरतावाद हा जितका पाकिस्तानमध्ये त्याची ताकद वाढवणारा ठरला तितकीच त्याची भडकाऊ भाषणं भारत पाकिस्तानमधला तणाव वाढवणारी ठरली. आता भारत पाकिस्तानमधल्या संघर्षाला युद्धविराम मिळालाय, पण मुनीरवर मात्र स्वतःच्या जाळ्यात अडकण्याची वेळ आली आहे असं बोललं जात आहे. मुनीरची आर्मी चीफ बनल्यापासूनची भूमिका, आता मुनीरचं पद धोक्यात असण्याच्या चर्चा, यामुळं मुनीरचं पुढं काय होणार पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभीडू. सगळ्यात आधी पाकिस्तानमध्ये वर्चस्व मिळवण्यापासून पहलगामच्या हल्ल्यापर्यंतची मुनीरची भूमिका समजून घेऊयात. दोन हजार एकोणीसमध्ये asim munir हा पाकिस्तानी गुप्तचर संघटना I S आयचा प्रमुख होता. तत्कालीन पंतप्रधान इम्रान खाननंच मुनीरची I S I chief म्हणून निवड केली होती. पण या पदावर असताना इम्रान खान आणि त्याच्या पत्नीविरोधात भ्रष्टाचाराचा अहवाल मुनीरनं तयार केला. त्याची चौकशीही मुनीरकडून केली जाणार होती. त्यामुळं आठच महिन्यात इम्रान खाननं मुनीरला I S I chief पदावरून हटवलं. ह्यामुळंच दोघांमधलं वैर वाढलं. मुनीरनं इम्रान खानचा बदला घ्यायचं ठरवलं. दोन हजार बावीसमध्ये इम्रान खानवर भ्रष्टाचार, देशद्रोह आणि गोपनीय कागदपत्र प्रसारित करण्याचे आरोप झाले. यानंतर इम्रान खानचं सरकार कोसळलं. यात मुनीरचाच हात असल्याचे आरोप झाले. यानंतर पाकिस्तानातलं वातावरण तापलं. इम्रान खानच्या पी टी I पक्षातील कार्यकर्त्यांनी हिंसक आंदोलनं केली. यामुळं पाकिस्तान लष्कर आणि सरकारनं अनेक पी टी आयच्या कार्यकर्त्यांना अटक केली. काही नेत्यांवर पक्षातून बाहेर पडण्यासाठी किंवा पदत्याग करण्यासाठी दबाव टाकण्यात आला. या सगळ्यात मुनीरवर राजकीय दडपशाहीचे आरोप झाले. इम्रान खान नंतर शहबाज शरीफ पाकिस्तानचे पंतप्रधान बनले. त्यानंतर मुनीरनं सरकारमधला आपला होल्ड वाढवायला सुरुवात केली.
नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये मुनीर पाकिस्तानचा लष्कर प्रमुख झाला. तिथून तर त्याची ताकद आणखीनच वाढली. सरकारचे निर्णय घेण्यापर्यंत मुनीरनं सरकारमध्ये हस्तक्षेप करायला सुरुवात केली. दोन हजार चोवीसमध्ये पाकिस्तानच्या कायद्यात बदल करून लष्कर प्रमुखाचा कार्यकाळ वाढवण्यात आला. निवृत्ती वयाची अटही काढून टाकण्यात आली. मुनीरचा कार्यकाळ दोन हजार पंचवीसला संपणार होता, पण या कायद्यामुळं त्याला आणखी दोन वर्ष वाढवून मिळाली आहेत. पाकिस्तानमध्ये गुंतवणूक वाढवणारी एस आय एफ सी म्हणजेच स्पेशल इन्व्हेस्टमेंट फॅसिलिटेशन काउन्सिल ही संस्था काम करते. मुनीरनं हस्तक्षेप करून ह्या संस्थेत लष्कर प्रमुख आणि लष्करी प्रतिनिधींचा समावेश करून घेतलाय, ज्यामुळं मुनीरनं पाकिस्तानमध्ये शेती, I T, defence production, खाणी, ऊर्जा या क्षेत्रातील गुंतवणुकीवर थेट वर्चस्व मिळवलंय. सरकार आणि अर्थव्यवस्थेत बऱ्यापैकी होल्ड मिळवल्यानंतर मुनीरनं पाकिस्तानच्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या नियुक्तीतही हस्तक्षेप केला. तिथल्या न्यायाधीशांची संख्या सतरावरून चौतीस पर्यंत वाढवण्याचा कायदा मंजूर करण्यात आला. मुनीरला कायदेशीर समर्थन देण्यासाठीच न्यायाधीशांची संख्या वाढवण्यात आल्याचं सांगण्यात आलं. मुनीरनं त्याच्या मर्जीतल्या लोकांची न्यायाधीशपदी नियुक्ती केली, जेणेकरून त्याच्या निर्णयांना समर्थन मिळणं सोपं जाईल. देशातल्या एन एस ए आणि I S I सारख्या महत्त्वाच्या संस्थेवरही मुनीरनं त्याचा जवळचा माणूस असेल याची काळजी घेतली आहे. असीम मलिक हा I S I प्रमुख होता. मलिकचीच मुनीरनं एन एस ए पदीही निवड केली. त्यामुळं पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ हे मुनीरच्या हातातलं बाहुलं झाल्याच्या टीकाही करण्यात आल्या. पाकिस्तानवर होल्ड मिळाल्यानंतर मुनीरची द्विराष्ट्रवाद आणि युद्धाची खुमखुमी समोर यायला लागली. अकरा मार्चला पाकिस्तानात जाफर एक्सप्रेस हायजॅक करण्यात आली. बलोच लिबरेशन आर्मीच्या कारवाईत तीस पेक्षा जास्त नागरिक मारले गेले. पाकिस्तानी आर्मीनंही याला उत्तर दिलं आणि तेहतीस बलोच बंडखोरांना मारल्याचा दावा केला. या हल्ल्यानंतर पाकिस्तानच्या नॅशनल सिक्युरिटी कमिटीची बैठक झाली होती. यात मुनीरनं देशाला कठोर व्हावं लागेल असं म्हणत बलोच आर्मीच्या विरोधात युद्धाची भाषा केली होती. त्यानंतर सतरा एप्रिलला जनरल मुनीरनं एक भाषण दिलं. या भाषणात त्यानं भारत पाकिस्तानच्या द्विराष्ट्रवादाचा उल्लेख केला. हिंदू आणि मुस्लिम प्रत्येक बाबतीत वेगवेगळे आहेत, त्यांचे धर्म वेगळे आहेत, संस्कृती वेगळी आहे, तुमच्या मुलांना ह्याची आठवण करून द्या असं मुनीरनं विधान केलं. यासोबतच काश्मीर ही आमच्या गळ्याची नस आहे असं मुनीरनं म्हटलं. पण त्याच्या या विधानानंतर पाचच दिवसांनी पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला. हल्ल्याचे आरोप थेट पाकिस्तानवर झाले. हल्ल्याचं स्क्रिप्ट पाकिस्तानातून लिहिण्यात आलं. कराची मधल्या सेफ हाऊसमधून दहशतवाद्यांना सूचना दिल्या होत्या. हल्ला करणारे दहशतवादी पीओकेतून आले होते. त्यातला एक जण पाकिस्तानी सैन्यातला पॅरा कमांडो होता. त्यामुळं भारतानं ऑपरेशन सिंदूर अंतर्गत थेट पीओके आणि पाकिस्तानमधली दहशतवाद्यांची ठिकाणं टार्गेट केली. ऑपरेशन सिंदूर राबवलं. मात्र या सगळ्यात पुन्हा एकदा मुनीर चर्चेत आला.
भारत पाकिस्तानमध्ये संघर्ष सुरू असताना मध्यंतरी मुनीरला आर्मी चीफ म्हणून काढून टाकल्याच्या, त्याला अटक झाल्याच्या बातम्या आल्या. पण या सगळ्यामागचं कारण काय? तर यामागचं कारण म्हणजे पाकिस्तानचा इतिहास. युद्ध झाल्यानंतर त्याचं खापर लष्कर प्रमुखांवर फोडून लष्कर प्रमुखाला पदावरून काढून टाकण्याचा पाकिस्तानचा इतिहास आहे. याचं पहिलं उदाहरण म्हणजे एकोणीसशे एकाहत्तरचा आर्मी चीफ याहया खान यांचं देता येईल. बांगलादेश पाकिस्तानपासून वेगळा झाल्यानंतर पाकिस्तानच्या लोकांचा राग आर्मी चीफवर काढण्यात आला. आर्मी चीफ म्हणून याहया खान यांनी युद्ध सुरू केलं, यांच्यामुळं सैन्य हरलं. पाकिस्तानच्या पराभवामुळं याहया खान यांना राजीनामा देण्यासाठी भाग पाडण्यात आलं. याहया खान यांच्या राजीनाम्यानंतर गुल हसन खान पाकिस्तानचे नवीन आर्मी चीफ झाले. तर याहया खान यांना हाऊस अरेस्टमध्ये ठेवण्यात आलं. पाकिस्तानच्या इतिहासाचं आणखी एक उदाहरण म्हणजे परवेज मुशर्रफ. मुशर्रफनं पाकिस्तानवर कारगिलचं युद्ध लादलं अशी त्यावेळेचे पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांची भूमिका होती. तर आंतरराष्ट्रीय दबावामुळं नवाज शरीफ यांनी सैन्याची मदत केली नाही म्हणून पाकिस्तानला कारगिल युद्धात पराभव पत्करावा लागला अशी मुशर्रफची भूमिका होती. शरीफ यांना मुशर्रफला पदावरून काढून टाकायचं होतं, पण मुशर्रफनं बंड केलं. नवाज शरीफ यांना पदावरून हटवण्यात आलं आणि जनरल परवेज मुशर्रफ पाकिस्तानचा अध्यक्ष झाला. आताच्या भारत पाकिस्तान संघर्षाची अवस्थाही काहीशी अशीच आहे. दहा मेला दोन्ही देशांमध्ये युद्धविरामाची घोषणा झाली. शरीफ यांच्याकडूनही युद्धविराम झाल्याचं सांगण्यात आलं. पण रात्री शहबाज शरीफ यांनी एक्सवर पोस्ट केली. त्यात त्यांनी भारत पाकिस्तानमधला तणाव कमी करण्यासाठी मध्यस्थी केलेल्या देशांचे आभार मानले. पण त्यांच्या या पोस्टनंतर काहीच मिनिटांनी जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी एक्स हँडलवर एक पोस्ट केली. पाकिस्तानी सैन्यानं युद्धबंदीचं उल्लंघन केल्याचं त्यात अब्दुल्ला यांनी म्हटलं. त्यानंतर त्यांनी आणखी एक व्हिडिओ पोस्ट केला ज्यातून पाकिस्तानकडून हवाई हल्ले होत असल्याचं दिसत होतं. या सगळ्यावरून पाकिस्तानमध्ये पुन्हा एकदा सरकार आणि लष्कर प्रमुख मुनीरच्या भूमिकेतील विरोधाभास दिसून आला. आता या सगळ्यावरून याहया खान आणि परवेजवर युद्धानंतर पदावरून काढून टाकण्याचं जे संकट आलं होतं तेच मुनीरवरही येणार का अशा चर्चा व्हायला लागल्या. पण मुनीरनं आधीच पाकिस्तानमध्ये तशी बांधणी करून ठेवली आहे. आपला कार्यकाळ त्यानं वाढवून घेतलाय. महत्त्वाच्या पदावर स्वतःचे लोक पेरलेले आहेत. तसंच भारताच्या सोबतच्या सगळ्या तणावात मुनीरनं स्वतःभोवती चर्चेचं वलय तयार केलंय. आंतरराष्ट्रीय स्तरावर मुनीरच्या चर्चा आहेत. युद्धबंदीसाठी मध्यस्थी करताना अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री रुबिओ यांनी स्वतः मुनीरशी चर्चा केल्याचं सांगण्यात येत आहे. दुसऱ्या देशाच्या परराष्ट्र मंत्र्यानं एखाद्या देशाच्या आर्मी चीफची चर्चा करणं हे मुनीरची या सगळ्यातलं महत्त्व अधोरेखित करणारी गोष्ट आहे. या सगळ्या कारणांमुळं शरीफ यांना मुनीरला पदावरून काढणं अवघड होऊ शकतं असं म्हटलं जातं.
पण भारताच्या विरोधात रिटॅलिएशनचा निर्णय, लष्कर प्रमुखाच्या इशाऱ्यावर चालणारं सरकार यामुळं शहबाज शरीफ यांच्यावरही पाकिस्तानी लोकांकडून टीकाच होत आहेत. तसंच पाकिस्तानमध्ये सध्या Baloch liberation army T T P यांच्या कारवायांमुळं गृहयुद्धाला सुरुवात होणार का अशा चर्चा आहेत. त्यामुळं भारताशी युद्ध संपलं तरी पाकिस्तानचा संघर्ष संपलेला नाही. याच संघर्षाचा फायदा घेऊन मुनीर लष्करी उठाव यशस्वी करू शकतो अशाही चर्चा आहेत. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? मुनीरचा याहया खान होणार की मुशर्रफप्रमाणे तो पाकिस्तानचा नवीन लष्करशाह होणार? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.